मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत राजापूर तालुक्यात. राजापूर तालुक्यात तुमच्यासाठी पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये सुंदर अशी kajubaag या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजची आपली ही kajubaag total एकशे तेरा गुंठेमध्ये असून भरवाडी वस्तीमध्ये हा आजचा आपला plot तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर लोकेशनला सुंदर असा plot तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे सर्व येणाऱ्या प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशा लोकेशनला हा plot आहे. मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून हाकेच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच भरवाडी वस्तीमध्ये तुम्हाला हा plot मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी पूर्ण वस्ती आहे, बाजूला घरं आहेत, पूर्ण गाव वस्तीमध्ये हा plot या ठिकाणी मिळणार आहे. बहुतांश साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद टक्के सपाट असणारा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण मातीचा plot आहे. आजच्या आपल्या या प्लॉटमध्ये तुम्हाला सव्वाशे ते दीडशे काजूची कलमे या ठिकाणी मिळणार आहेत. तर किरकोळ या ठिकाणी तुम्हाला सागवानाची झाडे प्लॉटमध्ये मिळणार आहेत. आजच्या आपल्या प्लॉटला दोन्ही बाजूला या ठिकाणी तुम्हाला घरं पाहायला मिळतील. जर तुम्ही पाण्याचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी सहजरित्या एक तीस ते चाळीस फुटावर बारमाही पाणी लागेल असा चांगला पाण्याचा भाग असणारा plot आहे. बाजूला आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी गावाच्या बोरवेल आहेत, त्यांना भरपूर बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. पाण्याचा या ठिकाणी तुम्हाला कुठलीही टंचाई भासणार नाही असा हा plot आणि पूर्ण मातीचा plot तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मुंबई गोवा हायवेजवळ farmhouseसाठी किंवा कोकणी वाडीसाठी सुंदर असा भरवाडी वस्तीमध्ये plot पाहिजे असेल तर नक्कीच हा plot तुमच्यासाठी आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला हा plot नक्की आवडणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच डांब्याचा टच तुम्हाला हा plot मिळणार आहे. लाईट, रस्ता आणि पाण्याची मुबलक सोय होईल असा हा आजचा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. प्युअर लाल कोकणी मातीचा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी गावामध्ये किराणा माल असेल, चक्की असेल, ह्या प्राथमिक गरजा ज्या तुम्हाला या ठिकाणी पाहिजे त्या पूर्ण होणार आहेत. अतिशय सुंदर असा हा plot आहे. मित्रांनो, सध्या प्लॉटकडे थोडा दुर्लक्ष असल्यामुळे तुम्हाला ह्या ठिकाणी प्लॉटमध्ये झाडी दिसेल. ग्रास कटरच्या सहाय्याने हे सर्व साफसफाई थोडी करावी लागणार आहे. मालकांना ह्या प्लॉटवर सध्या येणं शक्य होत नसल्यामुळे हा plot थोडासा दुर्लक्षित राहिला आहे, पण अतिशय सुंदर असा plot आहे. पूर्वी या ठिकाणी नाचणी भातशेती होणारा हा plot तुम्हाला मिळणार आहे. आजूबाजूला पाहिला तर पूर्ण भरवाडी वस्ती, बाजूला पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी शेतजमीन, भातशेतीच्या खाचरं ही पाहायला मिळतील, भातशेतीच्या मळ्या पाहायला मिळतील.
पूर्ण वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी बाराही महिने न काळजी करता, न घाबरता राहू शकता. वाडी वस्तीमध्ये असे छोटे plot या ठिकाणी कमी येत असतात आणि लवकर सेल होत असतात. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या plot ला भेट देऊ शकता. मित्रांनो, आजचा आपला plot हा रिसेल आहे, सिंगल ओनर आजचा आपला plot आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची जमीन तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मित्रांनो, वाडी वस्तीमध्ये plot असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जर शेतमजूर किंवा केअरटेकर किंवा तुम्हाला एखादी लेडीज या ठिकाणी बाराही महिने कामासाठी लागणार असेल किंवा जोडपं एखादं या प्लॉट्समध्ये तुम्हाला लागणार असेल तर नक्की या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे मॅनपॉवर तुम्हाला आजच्या plot ला या ठिकाणी सहजरित्या मिळून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही अंतर्गत पिकांचा या ठिकाणी उपयोग करून भरघोस असं उत्पन्न घेऊ शकता. असा आजचा आपला हा plot आहे. पाणी जवळ असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी नारळ सुपारीची कोकणी वाडीही बनवू शकता. मुबलक असं पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जवळपास असलेल्या पाण्याच्या स्रोताचा वापर करूनही या ठिकाणी शेती फुलवू शकता. तर मित्रांनो, ही शेतजमीन आवडली असल्यास तुम्ही लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून या plot ला भेट द्या.